धाडमध्ये तर पहिल्यांदाच उंट आला आणि कुठून आला, व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण सांगतो भावांनो. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा लाडका Rutik Nadarkar. ओम्या म्हणे की मला रील्स काढायला जायचं, मी म्हणलं चाल. मग आम्ही निघलो रील्स काढायला जाण्यासाठी. आम्ही आज आलो होतो डीबीडी शाळेवर, कारण की आता तेच एक एक लोकेशन होऊन बोर झाला, आता जरा दुसरं लोकेशन पाहिजे ना, त्यासाठी डीबीडी शाळेवर आलो होतो आम्ही. ओम्या लागला चालाची रील्स काढायला, केशा लागला त्याचा व्हिडिओ काढायला, मी लागलो ब्लॉग काढायला. एक रील्स काढून भाऊचं पोट भरतं, पुन्हा लागला भाऊ रील काढायला. त्याच्या रील्सचा डायलॉग पाहून घ्या तुम्हीच मग आता.
माझी राणी ना माझी प्रेम कहाणी, बाप माझा राजा आणि आई माझी महाराणी. हा.
झाले ते रील्स काढून आम्ही निघलो मग सरळ घरी जाण्यासाठी. तुम्ही मराठी माणसाला फॉलो नाही करसाल तर मग कोणाला करसान? घ्या ना आपल्या मराठी माणसाला फॉलो करून. घरी आलो आणि परत निघलो बँकेत जाण्यासाठी, कारण की आपल्याला थोडं काम होतं बँकेमध्ये. काढली आपली स्प्लेंडर, सरळ निघलो बँकेत जाण्यासाठी. आपण आलो बँकेजवळ, बरं झालं आज गर्दी नव्हती की कमी होती गर्दी. बँकेजवळ आलोच होतो तर इथं उंट येलो होता, कुठून नेलं होता काय माहित, कुठून नेलं होता. प्रदीप लागला मग एटीएम मधून पैसे काढायला. माणसाने डायरेक्ट सत्तर हजार रुपयेच काढले आणि त्याला म्हणलं मला तरी दे भाऊ, आपला आयफोन तरी होऊन जाईल तेवढ्या पैशामध्ये. किशाला बी काढून होते पैसे, किशा बी लागला पैसे काढायला, पण त्याच्याकडून एटीएम मधूनच पैसे निघून राहिले नाही बाहेर. काढले किशन पैसे, किशा लागला मग पैसे मोजाले. आमचं बँकेतलं काम निपटून चाललो मग आम्ही घरी. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो नक्की करा.